श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. माझ्या चॅनेलवर असणाऱ्या सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे पठणाचे, वाचनाचे फायदे व लाभ काय आहेत हे पाहणार आहोत. तर गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय हा सुख समृद्धी व सर्व चिंता दूर करण्याला मानला जातो. या अध्यायाच्या वाचनाने भक्तांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. घरात सुख, शांती व समाधान लाभते व कठीण प्रसंगावर किंवा समस्यांवर मातही करता येते. तसेच संकल्पपूर्तीसाठी या अध्यायाचे पठण केले जाते. आपल्या ज्या काही चिंता असतील किंवा एखादे दुःख असेल तर त्या दुःखाचे निवारण देखील या अध्यायामुळे होऊ शकते. त्यामुळे आपण वाचन करताना आपल्याला दिलासाही मिळतो, सकारात्मक परिणामही दिसून येतात, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते. त्यामुळे गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे खूप महत्त्व आहे. पूर्ण श्रद्धेने ऐकल्यास किंवा वाचल्यास निश्चितच आपल्याला समाधानही लाभेल. आपली संकल्पपूर्तीसाठी सुद्धा गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण करण्याची एक विशिष्ट अशी पद्धत आहे. आपण अठराव्या अध्याय वाचल्यास त्याचे एक उत्तम फळ मिळते. हा अध्याय आपण रोजही वाचू शकता. अठराव्या अध्यायाचे एक छोटेसे पुस्तकही आपल्याला मिळू शकते.